तुम्ही थ्री इडियट्स मूवी बघितला आहे का? त्यामधला रँचो तुम्हाला आठवतो का? तो कसा काही पण वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू रिपेअर करत बसायचा, ठीक झाली तर झाली, नाही तर बिघडली. तसंच माझं नवऱ्याचं पण आहे. घरी असले की त्यांना एखादी वस्तू भेटली ना, ते तिच्याच मागे लागतात. आता ह्या बिचाऱ्या cactusचा त्यांनी जीव घेतला. जीव घेतला म्हणजे ह्याचं चार्जिंग होत नव्हतं. मग म्हणे बघू, मी बघतो चालू करून होते का, तर घेतलं ना, मग केली त्याची चिरफाड, बिचाऱ्याला चे कपडे काढून टाकले आणि केला त्याला उघडा आणि बघू लागले काय काय होते आणि काय काय नाही मध्ये. त्यामध्ये त्यांचा कुटाणा सुरू झाला ना. आमचे महाशय, छोटे महाशय ऐकताय काय, त्यांनी तो बसला ना सकाळपासून सायकलवर आणि मला लागलं काम त्याला इकडे तिकडे घेऊन फिरवायचं. त्यांनी बघितलं डॅडा काय करताय, मग तो काय मागे राहणार का, तो पण गेला वरती आणि लागला ते त्यांना हेल्प करायला. तो पण घेऊन बसला टेस्टर आणि लागलं ना डॅडाला मदत करायला. मग मी त्याला उचललं आणि म्हणलं बाबा तू करायचं नसलेला कुटाणा, तुम्ही दोघांनी मला वैताग आणून सोडलाय. आणि त्याला बसले मग सायकलवर घेऊन चकरा मारत. माझे सगळे कामं राहिलेले, पण ह्यांना काय समजणार, हे लागले आपले दोघं त्यांचे त्यांचे कामं करायला. अहो बिचारे त्या cactusला काही सोडायचं नावच घेणं. म्हणलं आता ह्याचा जीव घेऊनच ते थांबणार. तर म्हणलं जाऊ द्या, ह्यांना करू दे त्यांची कामं. मी करायला लागले माझे माझे कामं. कपडे धुवून ठेवलेले होते, म्हणलं ते वाळत घालूया पाऊस येण्या अगोदर. मग मी कपडे वाळायला गेले की कियान आलाच ना माझ्या मागं मागं, तो काही शांत बसणारा का? आणि तो पण लागला ना मला मदत करायला. मी कपडे वाळू घालते आणि तो एक एक देतोय, पाडतोय. त्याचं सुरू. तुमचे मुलं पण तुमच्यासोबत असंच करतात का? कमेंट करून नक्की सांगा. आणि नाश्ता राहिलेला होता, तर अहो म्हणले शेवयाचा भात कर, गोड भात. मग म्हटलं ठीक आहे आहे. तर लागले ना मग मी शेवयाचा भात करायला. आणि वातावरण बघा हे असं झालेलं होतं. तर पहिलं काय केलं मी, पॅन गरम करून घेतला, त्यावरती शेवया अशा तोडून टाकल्या आणि त्याला लालसर रंगावरती भाजून घेतल्या. शेवया छान भाजून घ्यायला हव्यात. आणि त्यानंतर काय केलं, ड्रायफ्रूट्स पण चांगले तेलामध्ये परतून घेतले. मनुके फुगून वरती येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे, म्हणजे समजतं की छान परतून झाले आहे. आणि एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवले, ड्रायफ्रूट्स चांगले परतून घेत होते लाल रंगावर येईपर्यंत. आणि त्यानंतर काय केलं मग शेवया पण टाकल्या त्याच्यामध्ये डबल परतण्यासाठी आणि ते पण परतून घेऊ लागले. चांगलं हलवून हलवून परतून घेतलं, कारण ह्या शेवयाची खीर असते ना, त्यातले शेवया आणि माझ्या आहोंना ना दूध अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे मला ह्या पाण्यामध्ये करायच्या होत्या. आणि मला दुधातली खीर खूप आवडते, पण कसं आहे ना दोघांसाठी वेगवेगळं करायचं, त्यापेक्षा म्हटलं पाण्यातले पण चांगलंच लागतं. गरम केलेलं पाणी टाकून घेतलं आणि नंतर त्यामध्ये टाकली साखर. साखर ही तुमच्या आवडीनुसार टाकायची आहे आणि त्याला परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी जर नंतर कमी पडलं ना परत टाकायचं. मला इथं पाणी डबल टाकावं लागलं.
कारण पाणी हे ॲब्झॉर्ब करते. आणि आहोंचं कसं आहे, त्यांना कुठली गोष्ट ना अशी त्रास नाही झाला पाहिजे चावायला, त्यांना डायरेक्ट गिळायला पाहिजे. ते म्हणतात दातांना झीज नको, आपल्या दातांना त्रास नको. मग इथे साखर टाकून घेतली आणि परत एकदा मिक्स करून घेतलं आहे चांगलं. आणि पाणी कमी वाटलं मला, त्याच्यामुळे मी परत एकदा पाणी टाकलं आहे, गरम पाणीच टाकलं आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, नंतर टाकलं तरी. आणि परत एकदा छान मिक्स करून घेतलं आणि सगळं पाणी आटू द्यायचं आपल्याला, किंवा थोडं तुम्हाला आवडत असेल तर पाणी राहू दिलं तरी काही नाही. आणि वरतून परत ड्रायफ्रूट्स टाकून घेतले. खूप यमी लागते बरं का ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तशी काही खूप हार्ड नाही आहे, तुम्हाला तर माहितीच असेल. आणि आहोंना आता ज्यांनी सांगितलं आहे त्यांना तर खायला दिलीच पाहिजे ना. बघा त्यांची रिॲक्शन कशी होती. तर तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि माझा कियान नवीन गोष्ट शिकला आहे, तो जिथल्या वस्तू तिथे ठेवायला लागला आहे आणि तो खूप एक्सायटेड होतो असं करण्यासाठी. तो सारखी ती पॉवर बँक काढतोय, वरती ठेवतोय, मोबाईल ठेवतोय, बॉटल्स ठेवतोय, त्याचा हेच चालू होतं आणि आम्ही त्याचं कौतुक करत त्याला बघत बसलेलो. किती आपले लेकरं ना लवकर लवकर ग्रोथ करतात, बघून खूप नवल वाटतं. बाय.